बोरकर फॅमिली किचन या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले आहेत आषाढ स्पेशल कापण्या. तर तुम्ही बघू शकता हाताने तुटतात अशा या कापण्या झालेल्या आहेत. काही वेळेला काय होतं की कापण्या अगदी कडक होतात, सुरुवातीला तळल्यानंतर मऊ लागतात, पण नंतर एक दोन दिवसानंतर त्या अगदी कडक होतात. तर अगदी संपेपर्यंत मऊसूद राहणाऱ्या कापण्या कशा करायच्या ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. कापण्या बनवण्यासाठी इथे साहित्य काय लागते ते बघूया. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, तर गूळ चिरून घ्यायचा. त्याच वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण चपातीला रोज जे पीठ वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. हलक्या हाताने भरून घेतलेलं आहे, कुठेही दाबून पीठ भरलेलं नाही, तर हलक्या हाताने भरून घेतलेलं आहे. पीठ चाळून घ्यायचं. तर बेसन पीठ घेतलेलं आहे चार चमचे, पोहे खायच्या चमच्यानी चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गूळ विरघळवून घेऊया. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, स्टीलचं पातेलं, त्याच्यात एक वाटी गूळ घालायचा आणि गुळाची जी वाटी आहे त्या वाटीनेच एक वाटी बरोबर याच्यामध्ये पाणी घालायचं. तर आता हे गुळाचं पातेले मी गॅसवरती ठेवलेलं आहे. तर कुठेही मी गॅसची फ्लेम हाय केलेली नाही, तर मध्यम आचेवरतीच हा गूळ पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. तर सतत असं मिक्स करत राहायचं म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो. तर पाण्याला उकळी अजिबात येऊ दिलेली नाही, तर अगदी स्लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती हे करून घ्यायचं. गुळाचा पाक अजिबात करायचा नाही, तर गूळ नुसता विरघळवून घ्यायचा आहे. गूळ पूर्णतः विरघळलेला आहे, तर मी इथे गॅस बंद केलेला आहे. तर याला मी असंच ठेवून दिलेलं होतं. तर पूर्ण गार झाल्यानंतर आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर हे गुळाचं पाणी आहे ते पूर्णतः थंड झालेलं आहे. तर आता आपण कापण्यांची कणिक मळायला घेऊया. कणिक मळण्यासाठी मी इथे एक परात घेतलेली आहे आणि त्याच्यात हे गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे. गुळाचं पाणी अशा प्रकारे गाळून घेतलं की त्याच्यामध्ये जर कचरा किंवा बारीक खडे जर असतील गुळामध्ये ते गाळणीमध्ये अडकून राहतात. तर याच्यामध्ये मी आता बेसन पीठ घातलेलं आहे आणि गव्हाचं पीठ देखील दोन वाट्याचे घेतलेलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे. तीन चमचे बडीशेप घेतलेली होती, ती अशा प्रकारे जाडसर अशी भरडून घेतलेली आहे.
अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे, पाव चमचा वेलदोडे पावडर. इथं मी जायफळ घेतलेलं आहे, तर त्यातलं थोडंसं जायफळ मी याच्यामध्ये किसून घालणार आहे. सुंठ पावडर, वेलची पावडर, जायफळ पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण बडीशेप नक्की घाला. बडीशेपची चव कापण्यांमध्ये खूप छान येते, म्हणून बडीशेप नक्की घालायची. एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि अर्धा पाव चमचा सोडा घालणार आहे मी. सोड्याने कापण्या अगदी मऊसूद अशा होतात, म्हणून सोडा अगदी थोडासा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर आता मी तेल घातलेलं आहे. नाश्ता करायचा जो चमचा असतो त्याने चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम केलेलं नाही, तर थंडच तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आता आपण ही कणिक व्यवस्थित अशी मळून घेऊया. तर पहिल्यांदा हलक्या हाताने हे पीठ थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण जे वेलदोडे पावडर किंवा सोडा जे वापरलेले आहे ते सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. तर ही कणिक खूप पातळ वाटत आहे, तर मी अजून एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं करून याच्यामध्ये पीठ घालायचं, एकदम जास्त पीठ घालायचं नाही. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ते आता सगळं या कणकेमध्ये घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा. पीठ खूप पातळ वाटत असेल तर गव्हाचं पीठ वाढवून घ्यायचं आणि घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथं मी सगळी कणिक मळून घेतलेली आहे. मळून झाल्यानंतर एक पंधरा ते वीस सेकंद अशा प्रकारे याला थोडंसं असं मळून घ्यायचं. ही कणिक आता मळून झालेली आहे, खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही, तर रोजच्या चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. कणिक मळून झाल्यानंतर याला जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये गूळ घातलेला असल्यामुळे कणिक पातळ होऊ शकते. म्हणून मी इथं मळून झाल्यानंतर लगेच कापण्या करायला घेतलेल्या आहेत. तर चपातीला जेवढा गोळा लागतो त्याच्यापेक्षा जास्त ही कणिक घ्यायची आहे. तर हातावरती थोडंसं असं मऊ करून घ्यायचं आहे आणि याला चपटं करून घ्यायचं, म्हणजे लाटताना सोपं जातं. तर इथे मी अशा प्रकारे दोन उंडे करून घेतलेले आहेत. कापण्यांना लावण्यासाठी थोडीशी खसखस घेतलेली आहे. तर आता आपण कापण्या करायला घेऊया. पोळपाटाला हलकं असं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि हा गोळा इथं लाटायला घेतलेला आहे. थोडंसं लाटून घ्यायचं आणि त्याच्यावरती आता खसखस पसरवून घ्यायची आहे. तुम्ही दोन्ही बाजूनी खसखस लावू शकता किंवा एका बाजूला खसखस लावली तरी देखील चालेल. खसखस लावल्यामुळे कापण्यांना खूप छान चव येते. तर इथं मी खसखस लावल्यानंतर परत लाटायला घेतलेला आहे. तर पाव इंच जाडीच्या कापण्या ठेवायच्या आहेत. कापण्या जाड केल्यानंतरच मऊ होतात, पातळ केल्यानंतर अगदी खुटखुटीत किंवा कडक होतात, म्हणून पातळ न करता जाडसरच ठेवायच्या आहेत.
तर हे लाटून झाल्यानंतर थोडंसं असं तिरकस कट करून घ्यायचं आहे, म्हणजे कापण्यांचा शेप येतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करू शकता किंवा एखादी वाटी घेऊन त्याने गोलाकार कापण्या करून घेतल्या तरी देखील चालतील. तर इथे मी अशा प्रकारे ह्या कापण्या करून घेतलेल्या आहेत. तर मी कापण्या खूप मोठ्या केलेल्या नाहीत, तर छोट्याच ठेवलेल्या आहेत. तर इथे मी दोन गोळे करून घेतलेले होते, त्याच्या एक पातळ अशी लाटून घेतलेली होती आणि एक थोडीशी जाडसर लाटलेली होती, कारण याच्या दोन्हीतला फरक मी तुम्हाला नंतर तळून झाल्यानंतर दाखवणार आहे. कापण्या तळण्यासाठी मी कढईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि एक गोळ्याची जी कापणी पातळ लाटून घेतलेली होती ती तळून घेतलेली आहे आणि आता दुसरी जी जाडसर लाटून घेतलेली होती ती आता मी इथं तळायला घेणार आहे. तर तेल हलकं असं गरम झालेलं असावं, खूप कडकडीत तेल गरम करायचं नाही आणि गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे आणि या तेलामध्ये बसतील तितक्या कापण्या घालायच्या. तर मी इथं चार किंवा पाच कापण्या एकदमच टाकत आहे. तर इथं घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही, कारण ह्या कापण्या आहेत त्या तेलात सोडल्यानंतर भाजत जाईल तसं पूर्णतः मोकळ्या होतात किंवा सुटून येतात. तर इथं मी बसतील तितक्या कापण्या या तेलामध्ये घातलेल्या आहेत. तेल हलकं असं गरम झाल्यामुळे कापण्या आहेत त्या आतून व्यवस्थित अशा तळल्या जातात. तळायला थोडासा वेळ लागतो, पण स्लो टू मीडियमवरती कापण्या तळून घ्यायच्या, कारण आपण या जाडसर अशा लाटलेल्या असल्यामुळे तळायला थोडासा वेळ लागतो, पण आतून अगदी व्यवस्थित अशा कापण्या तळल्या जातात. सतत असं मिक्स करून घ्यायचं, तेलामध्ये असं सतत वरती खालती करायचं, म्हणजे कापण्यांना रंग सगळीकडून सारखा येतो. एका जागी रंग गडद, एका जागी फिकट असा कलर नाही, तर सगळीकडून सारख्याच रंगाच्या त्या तळल्या जातात, म्हणून असं सतत असं मिक्स करत राहायचं. तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, तर स्लो टू मीडियम गॅसवरतीच या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती कापण्या तळल्या तर रंग लगेच बदलतो, पण आतून कापणी कच्ची राहते. तर तुम्ही बघू शकता दोन ते अडीच मिनिटानंतर कापण्यांचा हलका असा रंग बदललेला दिसत आहे. तर आणखी थोडा वेळ याला असंच आपण तळून घेऊया. तेलात कापण्या टाकताना मी चार पाच कापण्या एकदमच टाकलेल्या होत्या, पण त्या पूर्णतः सुटून आलेल्या दिसत आहेत आणि कापण्यांचा रंगसुद्धा बदललेला दिसत आहे. कापण्या तळून झालेल्या आहेत. तर एवढा रंग आल्यानंतर कापण्या काढायच्या आहेत, कारण कापण्या तेलामधून काढल्यानंतर सुद्धा कापण्यांची तळण्याची प्रोसेस आहे ती थोडा वेळ चालूच राहते, म्हणून खूप जास्त डार्क कापण्या करायच्या नाहीत. तर इतपत रंग आल्यानंतर या काढून घ्यायच्या आहेत. तर या आता कापण्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत. या कापण्या अजिबात तेलकट होत नाहीत, तर अगदी आतून खुसखुशीत अशी ही कापणी होते. तर या पद्धतीने एकदा करून बघा. उरलेल्या कापण्या आता याच पद्धतीने मी इथं सगळ्या तळून घेणार आहे.
सगळ्या कापण्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला ही दाखवत आहे, ही कापणी अगदी जाडसर अशी लाटून घेतलेली होती. पाव इंच जाडीच्या ज्या लाटलेल्या कापण्या आहेत त्या फुगलेल्या देखील आहेत आणि मऊसूत अशा कापण्या झालेल्या आहेत. आणि ही वाटीत ठेवलेली जी कापणी आहे ती पातळ अशी मी लाटलेली होती, ती आत्ता मऊ लागत आहे पण दोन दिवसानंतर अगदी कडक होते, खाता येत नाही व्यवस्थित, म्हणून जाडसरच कापण्या करायच्या आहेत. पाव इंच जाडीच्या मी कापण्या इथं लाटून घेतलेल्या होत्या आणि अगदी मऊसूद झालेल्या आहेत. तळताना थोडीशी काळजी घेतली, लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घेतल्या की जाडसर कापण्या आतून सुद्धा अगदी मऊसूद होतात आणि चांगल्या तळल्या देखील जातात. म्हणून कापणी पातळ न करता जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे अगदी छान मऊसूद होते. तर या पद्धतीने कापण्या झालेल्या आहेत. तर कापण्यांची रेसिपी करून बघा, तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.